नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो बबनाळा. बबनाळा यात्रेचं मैदान होतं आणि जनरल गटात जनरल गटाचं देखील मैदान होतं इथं. आणि ह्या जनरल गटाच्या मैदानाला बंडाबो हसबे हिवरे यांची ही गाडी एक झाल्या जनरलला, घरची जोड नाही आणि या गाडीत गाडीवान होतं सतीश अप्पा.
एक झाली, एक थांब तुला फोन.
तर मित्रांनो, बैलांच्या विषयी थोडी माहिती जाणून घेऊया, कसं झालं आजचं मैदान. तर आपल्यासोबत मालक आहेत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी तुमची जराशी ओळख सांगा, तुमचं नाव सांगा.
संजय आनंदराव जाधव.
ठीक आहे. बैलांची नावं कशी?
भुजार नाग्या, फायटर सोन्या.
हां, फायटर सोन्या. आज आजचं बबनाचं मैदान कसं झालं, काय कशी पाहिली गाडी आज?
चांगली पडली.
चांगली पाहिली. ठीक आहे. गाडीवान आज कोण होतं?
सतीशप्पा बिंद्री.
सतीश अप्पा बेंद्रे. त्यांच्याबद्दल काय सांगाल, कसं आहे गाडीवान?
गाडीवान चांगला आहे.
चांगला आहे गाडी.
चांगलं.
ठीक आहे. तर मी आता थोडं तुम्हाला पण विचारतो, आजची गाडी आजचं मैदान कसं झालं काय आणि आजच्या विजयाबद्दल काय सांगाल, ह्या आनंदाबद्दल?
एक नंबर.
कारण की बंडाभाऊंची गाडी बराच संघर्षानंतरनं बऱ्याच दिवसानं नाग्यानी ही घरची गाडी एक झाली, त्याबद्दल काय सांगा?
आनंद. हो हो खूप आनंद वाटतोय.
हां, गाडी चांगली पाहिली आणि
गाडी चांगली पळा. शक्यतो कसं आहे, घरची गाडी कोणाची पळत नाही, आमची पळत्या, खूप आनंद वाटतो मला.
हां बरं. आणि पंच कमिटीनं मैदान कसं म्हणजे कसं नियोजन पंच कमिटीचं आजचं मैदानचं कसं होतं?
एक नंबर.
बाकी मधल्या टप्प्यात वगैरे कसं काय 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 काय?
चांगलं, एक नंबर. कोणाला गाडी वगैरे मेजॉरिटी बॅटरी वगैरे काही नाही.
हां,
एक नंबर कमिटीने मैदान केलेलं आहे.
गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल?
गाडीवान एक नंबर, चांगले, एक नंबर टॉप.
सतीश आप्पा. ठीक आहे. तर मित्रांनो, मैदान आजचं अतिशय चांगलं झाले आणि आपल्यासोबत बरीच जण आहेत, त्यांना पण विचारूया. आणि आजचं मैदान कसं झालं आणि ह्या जोडीबद्दल काय सांगाल, तुमचं मत काय आहे?
एक नंबर झालं. घरची जोडणा लय आवडती बैल आहे ती बंडास बीजी भुजार नाग्या आणि फायटर सोन्या.
हां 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 सोन्या
त्यासाठी मी कुटकुळीतनं मैदान बघायसाठी आलोय, पाणी सोडून.
कुटकुळीत. हां, तुमचं नाव?
असं झालंय. माझं नाव सचिन जोशी कुकटोळे, मी आहे ब्राह्मणाचा.
हां
आमच्या पिढ्यान पिढ्याचा ना आता काय बैल नाहीत, त्यामुळं ही बैलं घरची जोडणं म्हणजे कसं सलगर आबुशा नकऱ्या नाही मारत,
हां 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 बरं.
अशी जोडणं पळत्या, अशी जोडणं पळायला पाहिजे. आणि मैदान एक नंबर झालं, पब्लिकला बघायसारखं झालं, मेजरी नाही, काठी नाही, बॅटरी नाही, एक नंबर मैदान झालं.
हां हां ठीक आहे. म्हणजे
तेवढ्यासाठी बघायला आपण तिथनं इथं आलोय.
ठीक आहे. तर मित्रांनो, एका ह्या चांगल्या उत्तरावरती आपण ही मुलाखत इथंच थांबूया आणि अशी अनेक नवीन मुलाखत नवीन मैदानची लवकरच आपण घेऊन येणार आहोत. धन्यवाद.